नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते लोकोपयोगी विकास कामांचा लोकार्पण सोहळा उत्साहात. राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा सदुसष्टावा वाढदिवस उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन आमदार खाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मिरजेत सकाळी मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलच्या वतीने भव्य मॅरेथॉन स्पर्धा पार पडल्या. गांधी चौक येथून तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरच्या मॅरेथॉन रण स्पर्धेत सुमारे एक हजाराहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विजेत्या स्पर्धकांना बक्षीस व प्रशस्तीपत्राचे वितरण दूरदर्शन मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी निमकर, आमदार सुरेशभाऊ खाडे व सौ सुमनताई खाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या मॅरेथॉन रणस्पर्धेचे आयोजन एम टी डी केच्या अध्यक्षा सौ स्वाती सुशांत खाडे यांनी केले होते. मिरज येथील शास्त्री चौकात आरोग्य शिबिर, फाटक अनाथ व वृद्धाश्रमामध्ये माजी महापौर संगीताताई खोत, सौ रुपालीताई देसाई यांच्या नेतृत्वाखाली फळे वाटप व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सुमनताई खाडे, सौ संगीताताई खोत, सौ रुपालीताई देसाई, शीतल पाटोळे, पूजा वनमाने, सौ सारिका सचिन राहुटे, रेखा शेजवळ, प्राची फाटक, सुप्रिया जोशी, माजी नगरसेवक विठ्ठल खोत उपस्थित होते.
आज एक जून म्हणजे मिरज विधानसभा मतदारसंघासाठी खूप आनंदाचा दिवस. आज आमच्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि माजी मंत्री, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे आणि सुमनवहिनी खाडे यांच्या दोघांचाही आज जन्मदिन आहे. आणि ह्या जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देत असताना आम्ही ठरवलं की वृद्ध सेवा आश्रम जे मिरज शहरामध्ये आहे त्या वृद्ध आश्रमला भेट देऊन सर्व वृद्धांना आज फळं वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आज वृद्धांच्या चेहऱ्यावरचा आम्ही आनंद बघितला तर खूप आनंदी झालेले आहेत. मी एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना करेन की आज वहिनी असतील, भाऊ असतील, गेली अनेक वर्ष सातत्यानं जनसेवा करतायत, त्यांना आरोग्यदायी आयुष्य मिळावं आणि त्याचबरोबर त्यांच्या हातून आजपर्यंत खूप चांगली कामं घडलेली आहेत. इथून पुढच्या काळात सुद्धा चांगली कामं घडावीत, सर्वसामान्य जनतेची जास्तीत जास्त सेवा वहिनींच्या आणि भाऊंच्या हस्ते व्हावी एवढीच शुभेच्छा देते. धन्यवाद.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.